हां.
कॉलेजला येणार आहे का उद्या?
तू कोण?
ते मला गृहपाठाची वही पाहिजे होते, होमवर्क पूर्ण करायचा आहे.
गृहपाठाची वही पाहिजे?
हां.
कॉलेजमध्ये तुला कोणी गृहपाठ शिकवला होता?
मग कॉलेजमध्ये काय शिकवलं?
कॉलेजमध्ये गृहपाठ असतो?
मग काय असते?
पण आपल्या कॉलेजमध्ये गृहपाठ आहे का? आपल्या विषयामध्ये गृहपाठ आहे का आर्ट्समध्ये?
मग आता आर्टमध्ये काय होमवर्क नसतंय काय? मला कारण देऊन देणार आहेस का नाही सांग.
एक मिनिट, तू कोण बोलतोय? तुला नंबर कोणी दिला माझा?
नंबर कोण का देणार, मी कोण का बोलणार, वही देणार आहेस का नाही तेवढं सांग.
ए आधी सांग तू कोण बोलतोयस? वही देणार आहे का नाही? मी का देऊ तुला माझी वही? आणि गृहपाठा बिपाठाला मी का अंगणवाडीत आहे का गृहपाठाला वही टाकायला?
होमवर्क मला होमवर्क पूर्ण करायचा आहे.
मग तुझं तू कर ना, कॉलेजमध्ये ये ना रेग्युलर. होमवर्क पूर्ण कर, सगळं पूर्ण कर. मला काय सांगतोस? मला काय सांगतोस? माझ्याकडे नाही गृहपाठाची वही, मी नाही टाकलेलं गृहपाठाला वही.
पण तू दिल्यावर काय होईल गृहपाठाची वही?
अरे माझ्याकडे वहीच नाही गृहपाठाची, काय सांगते तुला? मराठीतच सांगते ना.
मग मला कुठं इंग्लिश येते, मराठीतच सांग ना.
मग मराठीतच सांगते मी. माझं डोकं खरंच सांगते तुला, पिसळू नकोस. तू कोण आहेस मला एकदा सांग.
उद्या कॉलेजला येणार आहे का?
मी येईल नाही तर नाही, तुला काय करायचंय? तुला नंबर कुठनं भेटला माझा ते सांग.
नंबर आपल्या कॉलेजच्या ग्रुपमधनं घेतलाय मी.
हे ग्रुप कशासाठी केलाय? अभ्यासासाठी केलाय का असं नंबर घेण्यासाठी केलाय?
घेतला म्हणजे काय झालं, जरा चांगलं बोल की.
पण काय घेतलं असतं माझा नंबर? दुसऱ्या पोरांचा नंबर नाही भेटला तुला?
ती गृहपाठाची वही पाहिजे म्हणून घेतलाय.
हो चालतं, या उद्या कॉलेजमध्ये ये. तुझी त्रास देतोस ना मला, तर आपण उद्या सरांसमोर सांगते मी तुझं नाव. गृहपाठाची वही सर ह्याला पाहिजे, ह्याला गृहपाठाची वही द्या दाखल्यासकट, सांगते मी सरांना.
म्हणजे आता आम्हाला असं वाईट करायचं आहे कॉलेजमध्ये.
हा वाईट करणार ना मग. तू कशाला कॉल करतोयस मला? ओळखत नाही सांगते ना मी तुला.
जेवण केलीस का?
आता लयच पुढचं बोलायला लागलं. जेवण केले का नाही केले का? तुला काय करायचं? मी जेवीन नाही तर उपाशी मरीन.
आता माणसानं प्रेमानं बोलल्यावर चार शब्द प्रेमानं बोलावे की.
तू ठेव बाबा, काय डोकं खायला लागलायस माझं? आधीच माझं डोकं दुखतंय, काय येड्यागत बोलतोयस?
डोकं
गृहपाठ गृहपाठ घेत बस गृहपाठ घरात बसून.
डोकं काय खायची चीज आहे का? माणूस भाकर वगैरे खाते का डोकं खात असतंय?
बाबा तू खरंच खरं म्हणते ती. ही ना 12वीची आजची मुलं आहेत ना, बोर्डाच्या पेपराला सगळीच नापास होणार आहेत, तसं तू पण होणार आहेस तर. कारण की तुला काय विषय कुठले कुठले तेच माहीत नाही अजून.
मग मला माहिती नाही म्हणूनच गृहपाठाची वही मागतोय ना.
हा.
मला माहिती नाही म्हणूनच वही मागा लागलोय मी होमवर्क पूर्ण करायला.
अरे पण तुला जरा अक्कल तर बाहेर. बरं मला सांग, गृहपाठ विषय कोण शिकवतं आपल्याला?
मग शाळेत शिकवत नाही की काय?
मग आपण शाळेत जातो का कॉलेजला जातोय आता?
कॉलेजला.
मग शाळेचं कुठून मध्ये चालू? शाळा गेली पाठीमागं.
मग कॉलेजमध्ये कशाचा अभ्यास असते?
यार काय ते येड्यात काढायला लागले आपल्याला. जे जे विषय असतो त्याचा अभ्यास असतो.
तू देणार आहे का नाही एवढं सांग, पुढचं रान मारू नको.
अरे पोरा, मी तुला कुठं लावायचं नक्की फोन? मी आयशा बोलते, आयशा, बापूजी कॉलेजमध्ये.
मग मला तिलाच फोन लावायचा आहे, मला होमवर्क पाहिजे.
बाबा माझ्याकडे काय होमवर्क बिमवर्क नाही. बघ दुसरीकडं कोणाकडे आहे का? येडाबेडा झाला का काय होमवर्क होमवर्क करायला लागलाय? ये सकाळी तू कॉलेजमध्ये, प्रिन्सिपल सरांकडनं होमवर्क देते तुला घेऊन, वहीच देते, दाखला पण देते बरं का.
तो प्रिन्सिपलचं लय हे घालू नको मला. प्रिन्सिपल काय खाणार आहे का?
बघ ना उद्या खाणार आहे का काय करणार आहे. माहित नाही आपलं प्रिन्सिपल कोण आहे? पोलीस आहे पोलीस.
पोलीस असू दे ना तिकडं कोण असू दे.
हां.
तुला द्यायचा का नाही एवढं सांग.
मी देत नसते, चल निघ. कोण आहेस तू? मी ओळखत नाही, हाड.
काय बाहुळट पोरग आहे बाबा.
हा हाय मी बावळट. मी तुला ओळखत नाही तर आणि गुरुपाठाची मेन म्हणजे माझ्याकडे वही नाही. मी काय तू मेंटल करायला लागलायस मला काय माहिती.
इतका पण भाव खाऊ नको बरं का.
हे पागल, नीट बोलते ना, माझ्याकडे गृहपाठाची वही नाही. काय रे उलगत करायला लागलायस मूर्ख, कळत नाही का एकदा सांगितलेलं? बावळटगत करतोय.
आपण माणूस आहो, माणूस जात ही भाकर भात भाजी खात असते, भाऊ खात नसते, एवढं लक्षात ठेव.
एक ठेव फोन, चल बाय.
काय बाय.
हे बाबा ठेव.